पाल देते मृत्यूचे संकेत. याठिकाणी पाल पडली तर घरातील सर्व व्यक्तींचा मृत्यू होऊ शकतो. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. पालीची कारिका या ग्रंथात पाल पडण्याचे सर्व अर्थ आणि संकेत अगदी सविस्तर दिलेले आहेत. त्यापैकी पहिला प्रश्न होता, देवघरातील दिव्यासमोर किंवा दिव्यावर पाल पडली तर ते शुभ असते की अशुभ? त्याचं उत्तर या ग्रंथात असं लिहिलेलं आहे, जर घरातील दिव्यावर पालीच्या पडण्याने दिवा विझला गेला तर ते घर नाश पावते आणि म्हणूनच अशा घरात कमीत कमी आपण 3 महिने वास्तव्य करू नये. 3 महिन्यानंतर घराची शुद्धी करून आपण त्या घरात राहू शकता. झोपण्यापूर्वी जर का बेडवर पाल पडलेली दिसली तर हे सुद्धा अत्यंत अशुभ समजावे. सोबतच जेवण करताना किंवा जेवण करण्यापूर्वी जे जेवायचे अन्न आहे त्यावर पाल पडलेली दिसल्यास असे अन्न टाकून द्यावे. त्या अन्नातील कोणताही भाग ग्रहण करू नये, विषबाधा होण्याची शक्यता असते. जर एखाद्या ताटामध्ये प्लेट किंवा ग्लास अशा पात्रात जर एखादी पाल पडलेली दिसल्यास याचा संकेत हा असतो की लवकरच कुटुंबातील व्यक्ती आजाराने ग्रस्त होणार आहे किंवा घरामध्ये दुःखाचे वातावरण निर्माण होणार आहे किंवा एखादं मोठं भीती कुटुंबातील एखाद्या व्यक्तीस वाटू शकते. स्वयंपाक करताना जर गॅसवर किंवा चुलीवरच्या अग्नीवर पाल पडली तर पत्नीचा मृत्यू होण्याची दाट शक्यता असते. एखाद्या मंदिरात पाल पडताना दिसल्यास त्या मंदिरातील प्रमुख व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. आपल्या घराचा जो मध्यभाग आहे त्या घराच्या मध्यभागी पाल पडल्यास घरधनाचा नाश होऊ शकतो. म्हणजेच घरातील कर्ता पुरुष किंवा कर्ती स्त्री की ज्यांच्यामुळे घर चालत आहे त्या कर्ता व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. आणि जर पाल आपल्या पायावर पडली तर कुठेतरी तीर्थस्नान किंवा शुभ ठिकाणी यात्रा घडणार आहे, आपण फिरायला जाणार आहोत. जर दोन पालीचे भांडण होत असेल तर म्हणजे त्या भांडताना दिसल्यास असे समजावे की आपल्या प्रियजनापासून आपण वेगळे होणार आहोत किंवा काहीतरी दुःखद बातमी ऐकायला येऊ शकते. तर हे आहेत ते संकेत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.